हे बघा, मी तुम्हाला पितृपक्ष अमावस्येसाठी खास असे वडे दाखवणार आहे. किती छान असे आवाजावरून लक्षात येत आहे की हे वडे किती असे कुरकुरीत झालेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ वगैरे अजिबात वापरलेलं नाही आहे किंवा बेसनसुद्धा वापरलेलं नाही आहे, तरी पण खूप मस्त असे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग असे वडे तयार मी आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर पितृपक्ष अमावस्येला तुम्ही अशा प्रकारचे वडे नक्कीच करून बघा. तर इथे मी ही फुलाची डाळ घेतलेली आहे, मुगाची, लाखोळीची डाळ घेतलेली आहे आणि मसूरची डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी चण्याची डाळ घेतली आहे. कारण लाखोळीच्या डाळीचं महत्त्व हे पितृपक्ष अमावस्येला जास्त असतं, म्हणून थोडीशी तरी लाखोळीची डाळ टाकणे आवश्यक आहे. तर तुम्ही आपल्या अंदाजाने कमी जास्त ही डाळ, कोणत्याही प्रकारची डाळ घेऊ शकता याच्यामध्ये. तर ही डाळ जी आहे ती आता भिजत घालायची आहे. तर ही फुलाची डाळ आहे तरी पण मी एकत्रच भिजत घातलेली आहे. तर ही 2 ते 3 तास अशीच भिजत घालायची. आणि ही जी चण्याची डाळ आहे ती वेगळी भिजत घालायची, कारण आपल्याला ती वाटायची नाही अजिबात, अख्खीच टाकायची आहे वड्यामध्ये. तर तीसुद्धा मी भिजत घातली आहे, ती जास्त टाकायची नाही, थोडीशी टाकायची. आणि ही इथे मी वड्याची भाजी तयार करणार आहे, म्हणून मी इथे वड्याची ही उडदाची डाळ घातलेली आहे. तर उडदाची डाळ अगदी थोडीशीच घालायची आहे. जर उडदाची डाळ जर जास्त घातली तर वडे अजिबात नरम म्हणजे कुरकुरीत होणार नाही, नरम पडतील. तर बघा, ही डाळ जी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतली आहे मी. हलकं हलकंच जे फोल होतं ते काढून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरला वाटून घेणार आहे. तर अर्धी 2 भागामध्ये मी वाटून घेणार आहे मिक्सरला. तर ही डाळ पाणी न घालता आपल्याला बारीक करायची आहे. पाणी छान असं निथळून ठेवलं होतं मी डाळीला. तर ओबडधोबड वाटायची आहे, चिक्कन अशी प्लेन अजिबात करायची नाही, नाहीतर वडे चांगले होणार नाही. तर ओबडधोबडच मी इथे वाटून घेतली आहे अशी. आणि दुसऱ्यांदा वाटताना मी इथे मिरची घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये लसण, जिरे, धने वगैरे सगळं टाकू शकता वाटतानाच. तर फक्त मी इथे मिरचीच घातलेली आहे. तर ही सुद्धा अशी वाटून घ्यायची आहे ओबडधोबडच अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये मी संपूर्ण साहित्य घालणार आहे. तर कढीपत्ता घालायचा आहे. जर तुमच्याकडे बारामाही लसणाचा पाला असेल तर तोसुद्धा टाकायचा आहे, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकलेला आहे. आणि मोठे मोठे 3-4 कांदे थोडे जास्त टाकायचे म्हणजे छान असे लागतात. तर थोडासा जिरा पावडर टाकलेला आहे, थोडीशी धने पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे कारण मिरच्या कमी घातल्या होत्या, आणि चवीला मीठ घालायचं आहे. जर हा असा पाला नसेल तुमच्याकडे लसणाचा तर तुम्ही कांद्याचा वापर जास्त करा. तर इथे मी थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे आणि इथे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि ही डाळसुद्धा मी अशी चाळणीमध्ये निथळायला ठेवली होती चण्याची, तर तीसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि मी थोडीशी उडदाची डाळ अगदी 2-4 दाणे म्हणजे एक छोटे चमचे पोहे खायच्या त्याच्यानेच टाकली, कारण 5 डाळीचं महत्त्व असतं म्हणून ती उडदाची डाळ जी अगदी थोडीशी टाकली बिलकुल.
तर हे असं मिश्रण मिक्स केल्यानंतर याला आपण कमीत कमी अर्धा तास असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे असंच. तर असं ठेवल्यामुळे काय होते, जे वडे आहेत ते मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, खूप जास्त असं कडकडीत नाही होऊ द्यायचं. चांगलं गरम झालं की मग आपल्याला कमी जास्त फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे, कारण वडे जे आहेत ते थोडे जाड असतात आणि आतमधून छान असे खमंग शिजले पाहिजे, कुरकुरीत झाले पाहिजे, म्हणून गॅसचा फ्लेम जो आहे तो कमीच ठेवायचा आहे. तर बघा अशा प्रकारे छान असे तळून झालेले आहे वडे मस्त असे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण वडे तळून घेणार आहे. बघा मस्त दिसायला खूप सुंदर असे दिसत आहेत आणि खायला तर खूपच छान असे अप्रतिम झालेले आहेत. तर संपूर्ण वडे मी असेच तळून घेतले. बघा किती सुंदर असे दिसून राहिले आणि जी चण्याची अख्खी डाळ टाकली होती त्याच्यामुळे खूपच छान असे कुरकुरीत लागतात आणि खाताना खूप छान असे चवदार लागतात. तर आवाजावरून लक्षात येत आहे तुम्हाला की किती छान असे कुरकुरीत झालेले आहे आणि तोडूनसुद्धा दाखवते तर आतमध्ये किती छान असे शिजलेले आहेत. तर अशा प्रकारचे वडे तुम्ही तयार करून बघा.